दि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल काकडदाती अरुण मनवर सरांकडून शाळेसाठी 10,000 रुपयांचं धम्मदान. शिक्षणाच्या माध्यमातून समाज अपलिफ्ट करण्याचा संकल्प घेतलेले दि बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूल शाखा काकडदाती येथे भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते अरुण मनवर सर, शासकीय कॉन्ट्रॅक्टर. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी देवेंद्रजी खडसे सर विराजमान होते. तसेच मंचवर मान्यवर पाहुण्यांमध्ये भोलेनाथ काबळे सर, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत तेलगोटे सर, विदर्भ ट्रॉली संचालक नाईक सर, माननीय API सेवानिवृत्त दीपक केदार सर, प्राध्यापक ITI college Kakadati, Nagarale sir, आरोग्य विभाग तसेच the Buddhist international स्कूलचे अध्यक्ष आनंदरावजी काबळे सर उपस्थित होते. शैक्षणिक क्षेत्रातील योगदानासाठी प्रसिद्ध असलेल्या पद्मा खडसे मॅडम, BSI प्राध्यापिका ठाकरे टीचर, उषा ढोले व्हाईस प्रिन्सिपल, जीविता काबळे टीचर, अनुराधा नरवाडे टीचर, ज्योती पाईकराव आणि प्रसनजित काबळे स्पेशल गेस्ट यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या कार्यक्रमाचा विशेष क्षण म्हणजे अरुण मनवर सरांनी शाळेसाठी तब्बल 10,000 रुपयांचं धम्मदान देऊन शैक्षणिक विकासात मोलाची भर घातली. त्यांच्या उपक्रमाचं उपस्थित मान्यवर आणि शाळा व्यवस्थापनाने मनपूर्वक कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक यांचं विशेष सहकार्य लाभले. Maharashtra Police News 24 साठी पुसदहून पसंत प्रतिनिधी राहुल पडघणे.
मी वादळ वारा हो, मी वादळ वारा, मी वादळ वारा, कोपी कोपी सोडून साऱ्या माड्या लोळविणारा. आणि तुमच्याकडून, विद्यार्थ्यांकडून मी अपेक्षा करते की माझ्यासोबत तुम्हाला बोलायचं, मी वादळ वारा. हा, बोलाल ना? कोपी कोपी सोडून साऱ्या माड्या लोळविणारा, कोपी कोपी सोडून साऱ्या माड्या लोळविणारा, मी वादळ वारा. बोला, मी वादळ वारा. वा वा. इथं बुद्धिस्ट शाळेमध्ये ऍडमिशन केले म्हणजे वादळ वारा व्हायचंच आहे. आपलं उद्दिष्टच ते आहे, नाही का? मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी. जातो तिथे पेरीत जातो चिल्या पिल्यांना चारा, जातो तिथे पेरीत जातो चिल्या पिल्यांना चारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा हो, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. Thank you. Jai Bhim.
खूप छान असं गाणं ताईंनी सादर केलेलं आहे आणि त्यांनी जी अपेक्षा आपल्या शाळेकडून केलेली आहे आणि ते प्रत्यक्षात उतरवण्याचे आम्ही प्रयत्न करूच. आणि त्यांनी म्हटलेल्या गाण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर कार्यक्रम.
धम्मदीक्षा ताईला माझी विनंती आहे, आज लोककवी वामनदादा कर्डकांची जयंती आहे आणि त्यांचं गीत सादर केलं आणि खरोखरच त्याचमुळे हे जयंती साजरी झाल्यासारखं वाटते. तेव्हा ताईंनी पुन्हा एकदा एक गीत म्हणावं असं विनंती करतो.
फरमाईश आली आहे, थोडक्यात अजून एकदा सादर करते. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. भीमाई परी चिल्या पिल्यावरी, भीमाई परी चिल्या पिल्यांवरी, पंख पांघराया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. जय भीम.